नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अल करम हाॅस्पिटल तर्फे महात्मा फुले व आंबेडकर जयंतीनिमित्त मोफत सर्वरोग आरोग्य शिबिर संपन्न. आधुनिक उपचार पद्धतीमुळे रोग निवारण मोठ्या प्रमाणात होत आहे, डॉक्टर अशफाक पटेल. बदलती जीवनशैली आणि वातावरणातील बदलामुळे मनुष्याची प्रतिकारशक्ती कमी होत आहे. विशेषतः लहान मुलांमध्ये आजाराचे प्रमाण वाढताना दिसत आहे. दूषित पाणी, फास्ट फूड, अस्वच्छता यामुळे आजारांची उत्पत्ती होताना दिसते. या वेगवेगळ्या आजारांचे निदान अत्याधुनिक मशिनीद्वारे करता येत असल्याने उपचार करणेही आता सोपे होत आहे. उपचार वेळेत न झाल्याने आजार बळावतात. त्यासाठी अशा मोफत तपासणी शिबिरांच्या माध्यमातून आजारांचे निदान वेळेत झाल्यास त्यावर उपचार करणे सोपे होणार आहे. त्यामुळे अशा शिबिरांची गरज आहे, असे प्रतिपादन डायबेटोलॉजिस्ट आणि कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अशफाक पटेल यांनी केले. अल करम हॉस्पिटलच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 3 दिवस मोफत सर्वरोग आरोग्य शिबिर, निदान व उपचार करून रुग्णांना औषधे देण्यात आली. या शिबिरात प्रत्येक दिवशी 40 ते 50 रुग्णांनी याचा लाभ घेतला. रुग्णांची तपासणी डॉक्टर अशफाक पटेल यांनी केली. रक्त व शुगर तपासणी महेश सानप, शिफा शेख, विशाल काळे, दानिश खान, मुस्कान शेख यांनी केले. यावेळी डॉक्टर जहीर मुजावर, डॉक्टर सय्यद खुसरो, डॉक्टर के व्यंकटेश, शेर अली शेख हे लोक उपस्थित होते. प्रास्ताविकात हॉस्पिटलचे डॉक्टर जहीर मुजावर म्हणाले, आज विविध आजारांची उत्पत्ती ही हवा, पाणी, खाण्यातून होताना दिसते. धकाधकीचे जीवन, वेळेवर न जेवणे, दूषित अन्न, पाणी, कोल्ड्रिंक, फास्ट फूड यामुळे बऱ्याच जणांना पोटाचे विकार होतात. यासाठी नियमित व्यायाम, संतुलित आहार महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने आपली प्रतिकारशक्ती वाढवण्याची गरज आहे. तसेच छोट छोट्या व्याधींकडे दुर्लक्ष न करता नियमित तपासणी केल्यास भविष्यात उद्भवणाऱ्या आजारांवर वेळीच निदान होऊ शकते. यासाठी मोफत तपासणी शिबिराच्या माध्यमातून रुग्णांना दिलासा देण्याचे काम अल करम हॉस्पिटलच्या वतीने करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. या शिबिरात हॉस्पिटलच्या नर्सिंग स्टाफ, टेक्निशियन, कर्मचारी यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेर अली शेख यांनी केले, तर आभार यजाज तांबोळी यांनी मानले.
नमस्कार, मी डॉक्टर अशफाक पटेल, कन्सल्टंट फिजिशियन. आम्ही आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती आणि महावीर जयंती यानिमित्त शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्व रोग निदान, डोळे तपासणी आणि आम्ही मोफत रक्त तपासण्या करण्यात आल्या, ज्यामध्ये खूप पेशंटनी याचा लाभ घेतला. जवळपास 1000 रुपयापर्यंतच्या तपासण्या आम्ही मोफत केल्या आहेत आणि सर्व रोग तपासणी केली आहे, ज्यामध्ये लांबून लांबून लोकांनी आले, याचा भरपूर फायदा घेतला आणि हे असे काम आम्ही नेहमी करत राहणार आहोत. तर यासाठी आम्ही अल करम हॉस्पिटल आणि पटेल स्पेशालिटी क्लिनिक या दोघांमार्फत आम्ही हा उपक्रम केला आहे आणि भविष्यात पण आम्ही असे उपक्रम करत राहू. त्यामुळे आम्हाला अशी संधी मिळत राहावी आणि लोकांकडनं बहु प्रतिसाद मिळत राहावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.